नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये एक टप्पा असा येतो जेव्हा वाटते की मी एकटाच आहे. प्रार्थना सुरू आहे, श्रद्धाही कमी नाही, पण तरीही वाटते की स्वामी गप्प आहेत. खरंच ते आपल्याला दुर्लक्ष करतात का, की त्या शांततेमध्ये सुद्धा एक गूढ संदेश असतो? स्वामी जर खरंच आपल्यावर लक्ष ठेवत असेल तर मग ते आपल्याला काही का सांगत नाहीत? मदतीला लगेच का येत नाहीत? आणि सगळ्यांना काही ना काही अनुभव देणारे स्वामी आपल्यासमोरच शांत का बसतात? यामागे एक खोल अर्थ आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तोच उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपल्याला एकटे का सोडतात. इथे स्वामी आपल्याला एकटे सोडतात याचा अर्थ असा नाही की त्यांनी आपली साथ सोडली आहे. स्वामी सदैव भक्तांबरोबर असतात, पण कधीकधी ते मागे हटतात जेणेकरून आपण स्वतःचे सामर्थ्य शोधू शकतो. स्वामींची शांतता हे दुर्लक्ष नसते, पण आयुष्यामध्ये काही क्षण असे येतात जेव्हा त्यांची उपस्थिती जाणवत नाही. आपल्याला वाटते की मी एकटाच आहे, स्वामी कुठे आहेत? पण हीच वेळ असते जेव्हा ते बघत असतात की आपण त्या एकटेपणामधून किती उंच भरारी घेतो. एकटेपणा म्हणजे शिक्षा नाही, तर ती एक प्रकारची तयारी असते. जेव्हा आपण एकटे होतो तेव्हा आपल्या अंतःकरणातील आवाज आपल्याला ऐकू येतो, जो इतरांच्या गोंगाटामध्ये ऐकू येत नाही. आपले स्वतःचे खरे स्वरूप, स्वतःची ताकद एकांतामध्ये स्पष्ट समजते. स्वामी आपल्याला एकटे ठेवतात कारण ते पाहतात की आता आपण थोडे आतून मजबूत होणे आवश्यक आहे. त्यांना माहिती असते की बाहेरून मदत दिली तर कदाचित आपण खंबीर होऊ शकणार नाही. स्वामी जर प्रत्येक क्षणी आपले रडणे ऐकून लगेच धावून आले तर आपण कधीच मजबूत होणार नाही. ते आपल्याला एकटे ठेवतात जेणेकरून आपण स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो. स्वामी बाहेर नाहीत, तर ते आपल्यामध्येच आहेत. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींचा दरवाजा उघडतो. काही वेळेला जीवनामध्ये सगळे दरवाजे, सगळे मार्ग बंद होतात. जवळचेही पाठ फिरवतात, घरचेही समजून घेत नाहीत, जग आपल्यावर हसते आणि मग आपण विचार करतो की मी एवढे भक्तिपूर्वक जगलो तरीही असे का? याचे उत्तर हेच आहे की जेव्हा आपण सर्वांपासून तोडले जातो तेव्हाच आपण स्वामींशी जोडले जातो. एकांतामध्ये व्यक्तीला स्वतःशी संवाद साधता येतो. त्याला स्वतःच्या स्वभावाचे, कृतींचे आणि मनाच्या प्रवाहाचे बारकाईने निरीक्षण करता येते. आत्मपरीक्षण केल्याने व्यक्ती आपल्या जीवनामध्ये प्रगती करू शकतो. काही वेळेला स्वामी आपल्याला एकटे सोडतात कारण त्यांना आपल्या श्रद्धेची परीक्षा घ्यायची असते. जेव्हा जीवनामध्ये सगळे काही नीट चाललेले असते तेव्हा स्वामींवर विश्वास ठेवणे सोपे असते. पण खरी श्रद्धा तेव्हाच कळते जेव्हा स्वामींकडून कठीण प्रसंगामध्ये काहीच उत्तर मिळत नाही. प्रार्थना करत असलो तरीही काहीच बदल होत नाही.
स्वामींवरचा विश्वास, त्यांच्यावरची श्रद्धा केवळ आनंदात टिकणारी नसावी, तर ती आपल्या दुःखामध्ये, स्वामींच्या मौनातही टिकायला हवी. जेव्हा स्वामी गप्प असतात तेव्हाच आपल्या श्रद्धेची खरी कसोटी लागते. या सर्व गोष्टींवरून कळते की आपण खरंच स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवलेला आहे की आपण फक्त अपेक्षांच्या बदल्यामध्ये त्यांची भक्ती करत आहे. स्वामी आपल्याला एकटे ठेवतात कारण त्यांना आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करायचा असतो. काही वेळेला आपण स्वामींवर इतके अवलंबून राहतो की स्वतः काही करण्याचा प्रयत्नच करत नाही. स्वामींच्या मार्गदर्शनासाठी त्यांच्यावर अवलंबून राहणे हे सुरुवातीला जरी ठीक वाटत असले तरीही आपल्याला अधिक परिपक्व होण्यासाठी स्वतःवरही विश्वास ठेवणे तितकेच आवश्यक आहे. त्यामुळे आपल्यामधील आत्मविश्वासाचा विकास व्हावा यासाठी स्वामी आपल्याला एकटे ठेवतात. एक भक्त म्हणून आपण पात्र व्हावे यासाठी स्वामी आपल्याला एकटे सोडतात. स्वामी कोणालाही सहज कृपा देत नाहीत. ते पाहतात की हा भक्त थांबतो का, टिकतो का, खऱ्या मनाने साधना करतो का. एकटे राहूनसुद्धा जो स्वामींचे नाम सोडत नाही तो स्वामींच्या कृपेला पात्र ठरतो. स्वामी आपल्या भक्तांना कधीही वाईटासाठी एकटे ठेवत नाहीत, पण जेव्हा ते थोडे अंतर ठेवतात तेव्हा त्यामागे एकच उद्देश असतो, ते म्हणजे आपल्याला आतून मजबूत करणे. जेव्हा आपण एकटे असताना संघर्ष करतो तेव्हा त्यातून आपले मन शुद्ध होते, अहंकार कमी होतो, आपण जास्त समजूतदार, धैर्यवान आणि नम्र बनतो. जेव्हा आपण सतत स्वामींच्या जवळ असतो तेव्हा आपल्याला एक सवय होऊन जाते की स्वामी आहेतच, ते सगळे सांभाळतील. स्वामी आपल्या पाठीशी असतातच, पण प्रत्येक वेळेला ते आपला हात धरणार नाहीत, कारण त्यांना आपल्याला चालायला शिकवायचे असते. जसे एखादी आई कधीतरी बाळाचा हात सोडते, मग डगमगत का होईना बाळ आपले पहिले पाऊल टाकते. काही वेळेला वाटते की स्वामी आपल्याला एकटे का ठेवतात, तर स्वामी आपल्याला तयार करत असतात आणि या तयारीतला सगळ्यात मोठा अडथळा असतो तो म्हणजे अहंकार. अहंकार म्हणजे माझे म्हणणेच योग्य, माझ्याशिवाय काही चालत नाही, मी योग्य आहे, बाकी चुकतात. पण जेव्हा आपण एकटे राहतो तेव्हा कोणी आपले कौतुक करायला नसते, आपल्या चुका दाखवायला नसते, मार्गदर्शन करायला नसते, तेव्हा आपल्या मनातली खरी गोष्ट समोर येते की आपण आतून किती शांत आहोत, आपण किती घाई गडबड करतो, आपण किती कमजोर आहोत हे कळायला लागते. जेव्हा आपला अहंकार तुटतो तेव्हा माझे माझे असे मागे पडते. आतून वाटायला लागते की आपण स्वतःला काहीतरी मोठे समजत होतो, पण खरे तर अजून खूप शिकायचे आहे. आपल्यातला मीपणा कमी होतो आणि स्वामी अधिक जाणवायला लागतात. आणि जेव्हा आपल्यातला अहंकार नष्ट होतो तेव्हा आपण खऱ्या अर्थाने घडू लागतो. काही वेळेला एकटेपणामुळे आपण जे भोगतो ते आपल्या कर्माचे फळही असते. स्वामी त्यामध्ये हस्तक्षेप करत नाहीत, कारण त्या अनुभवातून शिकून आपण आपले जीवन घडवू शकतो. एखादा भक्त एकटेपणामुळे निराश होऊ शकतो, पण अशा भक्ताला स्वामी पूर्णपणे दुर्लक्षित कधीच करत नाहीत. अशा वेळेला भक्ताला धीर देणारे कोणीतरी भेटते. अचानक मनामध्ये शांतता येते किंवा पुन्हा ऊर्जा मिळते. अशा पद्धतीने स्वामी भक्ताला शांतपणे प्रेरणा देतात.
एकटेपणामुळे जेव्हा आयुष्य रिकामे वाटते, लोक नसतात, आपली वाट हरवते, तेव्हा आपण स्वामींना धरून ठेवतो आणि मग स्वामीच आपले सर्वस्व होऊन जातात. त्यामुळे आज जर तुम्ही एकटे आहात, निराश आहात, तर कदाचित स्वामी तुम्हाला स्वतःच्या क्षमतेशी ओळख करून देत आहेत. लक्षात ठेवा की स्वामींनी आपल्याला एकटे ठेवले म्हणजे आपल्याला सोडून दिले असे नाही. ते सोबतच असतात, पण आपल्याला तयार करत असतात. एकांत म्हणजे शिक्षा नाही, तर ती संधी आहे स्वतःला ओळखायची, स्वतःला घडवण्याची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्याला एकटे का ठेवतात. एकटेपणाला स्वीकारा, स्वामींवरचा विश्वास तुटू देऊ नका, त्यांचे नाम सोडू नका. एकटेपणामुळे हार मारू नका, कारण समजून जावा की यामध्ये स्वामींचा मोठा आशीर्वाद लपलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.